Majha Solapur news channel.
Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीसच्या तारखा जाहीर झाल्या असून सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. अनेक पक्षांनी आपापल्या उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. आता ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुसलमीनने सुद्धा लोकसभा निवडणुकीसाठी आपले तीन उमेदवार जाहीर केले आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथून पुन्हा एकदा खासदार इम्तियाज जलील यांना तिकीट देण्यात आलं आहे. पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी याबाबत माहिती दिली. उमेदवारांच्या नावांची घोषणा करताना ओवेसी म्हणाले की औरंगाबादमधून इम्तियाज जलील लोकसभेचे उमेदवार असतील. बिहारचे प्रदेशाध्यक्ष अख्तरुल इमान हे किशनगंजमधून निवडणूक लढवतील, तर आपण स्वतः हैदराबादमधून निवडणूक लढवणार आहोत, असं असदुद्दीन ओवेसी यांनी सांगितलं. आम्ही अजून काही जागा लढवणार असून बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील आणखी उमेदवारांची नावे सुद्धा लवकरच जाहीर करू. बिहारमधील A I M I M अकरा जागांवर आपले उमेदवार उभे करू शकते, तर उत्तर प्रदेशातही आपलं नशीब आजमावण्याचा पक्षाचा प्रयत्न असेल.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.